आज आम्ही आपल्यासाठी अजून एक मस्त कर्नाटकातला एक झटपट होणारा प्रकार म्हणजे मुगाच्या डाळीची कोशिंबीर हा आज आपण बघणार आहोत कसं करणार आहे ते. आपल्या आपण माझ्या तंबळीची रेसिपी बघितली होती, ती रेसिपी माझ्या मावशीने केली होती, तीच आता आपल्याला ही रेसिपी करून दाखवणार आहे. काय का आपण मुगाच्या डाळीची कोशिंबीर करणार आहे ना?
होय, अगदी झटपट होतंय, दहा मिनिटात होतंय.
हां हां
हे बघा, आता मुगा कोशिंबीरला आम्ही मुगाची डाळ भिजलेलं एक दीड तासाभर भिजलं आहे.
हां
असं हाताने असं हे केलं की ते मोडलं जायला पाहिजे, तसंच याला की भिजलाय म्हणून.
हां हां.
आणि फोडणीला ओले मिरच्या, कढीपत्ता आणि काकडी बारीक चिरलेली एक वाटी घेतलाय.
किती काकड्या घेतल्यात आपण?
हे एक वाटी घेतलाय भिजलेलं आणि त्याला एक वाटी
काकडी अंदाजाने थोडं इकडे इकडे प्रमाण झालं तरी,
काकडी. आणि हा जरा जास्त घातलं तरी येतं, काकडी जास्त घाला चांगलंच होतं.
आणि काकडीच्या ऐवजी आपण अजून काही घालू शकतो का?
का काकडीच्या ऐवजी तर मी कॅरेट नाहीतर हे दुसरं काहीतरी आम्हाला ओलं कुठलं पाहिजे. हा, ह्याला आणि आणखीन आम्ही हे काय
डाळिंब,
डाळिंब घालायला येतं, तसलं सगळं कुठलं तरी आम्ही ऍड करायला येतं.
हां
हे ओरिजिनल म्हणलं तर हेच करायचं.
हां.
आणि हे खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं आणि एक चमचे लिंबू, हा लिंबाचा रस, मीठ, कोथिंबीर, आणखी ना उडदाचं डाळ.
लिंबाचा रस, हां
आणि ह्याला फोडणीला तेल घ्यायचं. आम्ही काय करतो तिकडं खोबरेल तेल वापरतो, अगदी खमंग होतं ते.
हां हां
तुम्ही रोज कुठलं वापरता ते घ्यायला हरकत नाही.
हां.
आणि फोडणीला हे मिरे आणि हिंग, आणि मिरे
मिरे नाही, मोहरी मोहरी.
हा मोहरी, मोहरी आणखीन हिंग घालायचं आहे.
हां हां.
हम्म. आता हो जरा म्हणजे कन्नड हे होतं ना, मराठी येत नाही तेवढं, जरा हे करून घ्या त्याच्याने, तेवढं बोलायला येत नाही.
थोडंसं भाषेमध्ये तुझं गोंधळ होत. हां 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 हां.
आता करायला लागूया का?
हो.
आता आपण ते कोशिंबीर करायला लागूया. हे डाळीमध्ये काकडी घालायचं, आणखीन ओलं खोबरं, मीठ चवीपुरती केवढा पाहिजे तेवढं घालायचं. आणि हे कोशिंबीर आहे की नाही तिकडं सगळं सणाला करायलाच हवंय ते. ते तेल आता तापलाय, त्याला मोहरी घातलेला आहे, त्याच्यामध्ये हे उडदाचं डाळ घातलंय. ते चटापटा म्हणलं की उडदाचं डाळ घालायचं. मग हिरवे मिरचे घालायचं, अगदी खमंग होतात. आता मी दोन मिरच्याचा तुकडा घेतलाय, तुम्हाला तिखट जास्त हवी तर आणि थोडं जास्त घालायचं.
मग ह्याला करबेव काय म्हणतात ग ह्याला, हा कढीपत्ता घालायचं.
कढीपत्ता.
मग त्याला हिंग थोडंसं घालायचं.
हळद नाही का घालत?
नाही, हळद घालायचं नसतं. अगदी हे कोशिंबीर चवीला आणखीन अगदी हेल्दी आहे. हे आता कोशिंबीर तयार झालेलं आहे. हे अगदी हेल्दी आहे का म्हणजे ह्याच्यात डाळ आहे आणि काकडी आहे. सणाला म्हणून काय नाही, एरवी आम्ही केव्हा पाहिजे तेव्हा करून झटपट करून खायला येतं. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाही चांगलं आणि अगदी चवीलाही मस्त असतं. तुम्ही पण करून बघा.
तर अशी ही आपली मस्त हेल्दी मुगाची कोशिंबीर तयार झालेली आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.